मित्रांनो, आपण अशी ही बनवाबनवी कितीतरी वेळा पाहिलाय, पण तुम्हाला माहित आहे का हा सिनेमा कुठे शूट झाला? चला पाहूया. हा सिनेमा पुण्यात शूट करण्यात आला होता, पुण्याच्या पाषाण रोडवर. या सिनेमात पाषाण रोडवर दाखवण्यात आलेला लीलाबाई काळभोर यांचा हा बंगला मात्र सेट होता, तर अशोक सराफ आणि अश्विनी भावे यांचं दाखवलेलं दुकान ते सचिन पिळगावकर यांच्या मित्राचं होतं. त्याने ते काही दिवस शूटिंगसाठी दिलं होतं. हृदयी वसंत फुलताना या गाण्यात जो डान्स दाखवण्यात आला होता तो डान्स एकाच ठिकाणी शूट न करता वेगवेगळ्या जागांवर शूट करण्यात आला होता. सिनेमातील काही सीन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेच्या मेन बिल्डिंग मध्ये झाले होते, तर काही सीन कोल्हापूरला देखील शूट झाले होते. अशी ही बनवाबनवी या सिनेमाने मिळवलेली लोकप्रियता पाहून तेलुगू भाषेत चित्रम भल्लारे विचित्रम, कन्नड भाषेत ओलू सार बारी ओलू, हिंदी भाषेत पेईंग गेस्ट, पंजाबी भाषेत मिस्टर अँड मिसेस चारसो बीस आणि बंगाली भाषेत जिओ पगला. पहा ना, अशी ही बनवाबनवी इतका हिट झाला की त्याचं अनेक भाषांमध्ये रिमेक झाले, पण सिनेमा पाहण्याची खरी मजा फक्त आपल्या मूळ भाषेतच. आता समजलं ना की का म्हणतात ही बनवाबनवी कायम लक्षात राहणारी आहे. फॉलो करा अशाच भन्नाट सिनेमांच्या स्टोरी ऐकण्यासाठी.